Fakt Marathi, Fakt Marathi.
Devachiye द्वारी कीर्तनाची वारी, devachiye dwari कीर्तनाची वारी.
संतांनी आपल्याला सर्वात सोपं असं साधन सांगितलं. कोणतं साधन? नामसंकीर्तन साधन पै सोपे आणि जळतील पापे जन्मांतरती, न लगती सायास जावे वनांतरा आणि सुखे येतो घरा नारायण. संतांनी मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते. संतांनी अतिशय सोपा आणि सुलभ असा आपल्याला मार्ग दाखवलेला आहे. बघा, आता आपण आपल्या मूळ अभंगावरती येऊया. इथं महाराज काय सांगतात? तारी आयशे जड उदकावरी जो दगड. जो जड आहे सजीव कसंही काही आपण नामचिंतन घेऊ. बघा, 83,99,999 योनीनंतर असणारा हा नरदेह प्राप्त झाला आणि ह्या नरदेहाला काय दिली? वाचा दिली, इंद्रिय, हात, पाय, कान, डोळे, मुख बोलाया वचन.
वचन
हे झालं मनुष्य प्राण्याला. मात्र जडात जड जीव, जड असणारा निर्जीव, त्याला सुद्धा चेतना भगवंत तुकोबराय सांगतात, इथं प्राप्त करून देतात. कशी प्राप्त देतात? आपण आपलं आता थोडंसं रामायणामध्ये जाऊया. बघा, पूर्वीच्या काळी गावोगावी असे काही हे ज्ञानेश्वरी पारायण, भगवद्गीतेचं पारायण, तुकोबरायांचं गाथा पारायण असं पूर्वी काही नव्हतं. पूर्वीच्या काळी फक्त चालायचं ते गावोगावी पोथी म्हणजे ग्रंथवाचन चालायचं.
पोती.
आणि ग्रंथवाचन चालायचं, त्या ग्रंथवाचनामध्ये महाभारत, रामायण असे ग्रंथ असायचे, बरोबर का? मग आत्ताच्या काळात कसं झालं, हे ज्ञानेश्वरी वगैरे जे आहे ते ज्ञानेश्वरांनी कसं केलं, संस्कृत भाषा जगाशी कळेना म्हणून नारायणा दयाली आणि देवाजीने परी घेतला अवतार म्हणती ज्ञानेश्वर तया लागी. ज्ञानेश्वर महाराजांनी काय केलं, आपल्यासारख्या जड जीवांचा उद्धार होण्याकरता संस्कृत भाषेतलं प्राकृत भाषेत केली ज्ञानेश्वरी, म्हणून आपल्यासारख्या सर्वसामान्य जीवाचा उद्धार होण्यासाठी. मग तुकोबराय इथं असं का म्हणतात, जडांचा सुद्धा इथं निर्जीवाचा सुद्धा उद्धार होतो. बघा, मग हे जे बाकीचे जे ग्रंथ आहेत, तुकोबरायांची गाथा म्हणा, ज्ञानेश्वरी म्हणा, एकनाथी भागवत, हे जे आहे ते ज्या वेळेला देवाने प्रत्यक्षात मनुष्य रूपामध्ये अवतार कार्य घेतल्यानंतर जे ग्रंथ लिहिले, अनुभवले, ते म्हणजे इथंभूत म्हणजे इतिहास झाला, ही हिस्ट्री झाली. तसं रामायण हा जो एक ग्रंथ आहे तो पूर्वपारिक ग्रंथ आहे आणि तो रामायण असा एक ग्रंथ आहे तो त्याला इतिहास म्हणता येणार नाही. कारण का, तर रामायण हा जो ग्रंथ आहे तो राम आधी का रामायण आधी? तर इथं महाराज सांगतात राम जन्माला यायच्या अगोदर रामायण हा ग्रंथ आहे म्हणून तो अतिशय श्रेष्ठ आणि बाकीचे ग्रंथ काही कनिष्ठ आहेत असं म्हणता येणार नाही. मग रामायण ग्रंथ श्रेष्ठ कशावरून? तर कोळियाची कीर्ती वाढली गहन आणि केले रामायण रामाधी. राम जन्माला यायच्या आधी काय केलं? रामायण हा ग्रंथ लिहिला आणि त्या पद्धतीनं प्रभू रामचंद्राला वागावं लागलं. बघा, ज्या वेळेला सीता रावणाने हरण करून नेली, रावणाने सीता हरण करून नेली, त्यावेळेला राजा रावण इतका मोठा असताना सुद्धा ज्या रावणाला 80,000 बायका, 1 लाख नातू आणि 1.25 लाख पंतू असा असणारा राजा रावण सुद्धा, त्याला सुद्धा काय व्हावं लागलं? एक गोसावी व्हावं लागलं. कशामुळं व्हावं लागलं? दुर्बुद्धी ते मना आणि कदा न उपजो नारायणा. त्यांच्या मनामध्ये दुर्बुद्धी उत्पन्न झाली आणि दुर्बुद्धी उत्पन्न झाल्यामुळं राजा रावणाला सुद्धा काय व्हावं लागलं? गोसावी व्हावं लागलं. असो, मग आता आपल्याला मगाशी काय सांगत होतो, रामायण हा ग्रंथ श्रेष्ठ कसा आहे, तर कसा आहे? मग ह्या रामायणाची महती अशी वाढत गेली वाढत गेली. मग हे मृत्यू लोकावरती रामायण हा ग्रंथ घडला म्हणून वरच्या देवांना सुद्धा कसं वाटायला लागलं, वरच्या म्हणजे कुठल्या? स्वर्गातल्या, स्वर्गातल्या देवादिकांना असं वाटायला लागलं रामायण हा ग्रंथ रामामुळे घडला म्हणून तो ग्रंथ आमचा. मृत्यू लोकातील मनुष्य प्राण्यांना काय वाटायला लागलं, रामायण हे मृत्यू लोकावरती घडले आणि वाल्मिकानं लिहिले म्हणून रामायण हा ग्रंथ कुणाचा? आमचा. मग असं करत करत ज्यावेळी वरचे देव मृत्यू लोकावरती आले आणि तो रामायण ग्रंथ मागायला लागले, त्यावेळेला पूर्वीच्या काळी देव आणि मनुष्य प्राणी बोलत होते. त्यावेळेला काय झालं, देवामध्ये आणि मनुष्य प्राण्यामध्ये वाद उत्पन्न झाला. मग असा वाद वाद वाढत वाढत वाढल्यामुळं हे खालीपर्यंत कळलं. खालीपर्यंत म्हणजे कुठंपर्यंत कळलं? पाताळामध्ये, शेषापर्यंत कळलं. मग शेषांना पण काय वाटलं, निव्वळ रामामुळं रामायण घडलंय असा अर्थ नाही, त्या शेषाचा जो अवतार, लक्ष्मणाचा जो अवतार आहे तो म्हणजे आमचा शेषांचा अवतार. म्हणून खालची वर लोक वरती आली आणि काय चाललंय असं बघितलं तर तिथं असं वाद चाललेला होता की रामायण हा ग्रंथ आहे जो आहे तो कोणाचा आहे? आमचा आहे असं म्हणत होते. मग तेव्हा खालच्या लोकांनी सुद्धा, शेषाच्या लोकांनी सुद्धा कसं सांगितलं, की त्यात निव्वळ तुमचा सुद्धा नाही, ह्यात आमचा सुद्धा हिस्सा आहे. म्हणून आता तुम्हाला माहिती आहे भांडण कसं असतं, एकदा जरी भांडण विकोपाला पेटलं तर त्यामध्ये कुणाचं काही चालत नाही. आता तुम्हाला माता भगिनीला त्यातली जास्त माहिती आहे, आजपर्यंत सोसला तर आमच्या इथनं पुढं काही कट निघणार नाही असं म्हणतात लोक. तरी पण मग रामायण हा ग्रंथ वाटून घ्यायचा ठरला. एक आता तंटा मुक्ती अध्यक्ष वगैरे असं तसं बरंचसंच काहीतरी निघाले. त्यातला एक शहाणा होता, त्यांनी सांगितलं बाबानो तुम्ही काही वादविवाद करू नका, तेव्हा रामायण हा ग्रंथ काय करूया आपण तिघात वाटून घेऊया. मग तिघात वाटून घ्यायचं असं ठरलं. ठरल्यानंतर मग आता बोलवायचं कुणाला, बोलवायचं कुणाला म्हणताना देवाचे देव महादेव म्हणजे शंकर, शंकरांना बोलवून हे वाटप करायचं ठरलं. बघा आपल्यात भांडण लागल्यावर कोणाला तरी आपलं चांगला तीर्थदार असावा, एक चांगला तीर्थ करणार असावा म्हणून असलो तुमच्यासारख्याला बोलवून घेतो आपण. मग तेरा तर काही पंचासारखा उदार कोणी नसतो, त्याला काही ह्याचं जात नाही ना ह्याचं जात नाही, दोन्ही डगरीवर हात ठेवून तो आपला रिकाम असतो. तशा पद्धतीने भगवान शंकराला बोलवलं आणि बोलवल्यानंतर रामायण ह्या ग्रंथाची वाटणी सुरू झाली. वाटणी सुरू झाल्यानंतर शास्त्र असं सांगतं रामायण हा जो ग्रंथ आहे तो शतकोटी रामायण असं म्हणतात. मग शतकोटी रामायण आहे तर त्याची विभागणी चालू केली, सुरू केली वाटप शंकराने. बघा मग त्याचा आता हिशोब करा, शतकोटी म्हणजे 100 कोटी, 100 कोटी तिघात वाटायचं आहे. कसं वाटणार? माझं गणित कच्चं आहे, तुमचं पक्क असेल तर बोलू शकता तुम्ही कोणी. बघा मग आता 33 कोटी 33 कोटी 33 कोटी असं घ्यायचं ठरलं. तिघात 33 कोटी 33 कोटी 33 कोटी घेतल्यावर राहिलं किती शिल्लक? 1 कोटी राहिलं. 1 कोटीमध्ये परत हिशोब चालू केला, परत 33 लाख 33 लाख 33 लाख, किती राहिले?
1 लाख.
1 लाख शिल्लक राहिले. 1 लाखामध्ये परत पुन्हा 33,000 33,000 33,000, परत किती राहिले शिल्लक?
1,000.
1,000 राहिले. परत आता म्हणा की 333 333 333, परत किती शिल्लक राहिला?
1.
एक शिल्लक राहिला. मग शास्त्र असं सांगतं भगवान शंकरांनी ज्यावेळेला सारखं एक एक असं शिल्लक राहायला लागलं त्यावेळेला ते काय म्हटले, बाबांनो आम्ही मगापासून तुमचं वाटप व्यवस्थित केलंय, आता एक शिल्लक राहिले तर त्यात माझ्यासारखा जो बेंडल होता ते म्हटले तसलं काही चालणार नाही, तो एक मला द्या असं भगवान शंकराची इच्छा होती. मात्र तसं ते म्हटले तसलं काही चालणार नाही. बघा आणि वाटप चाललं असताना काही जरी एखादी वस्तू शिल्लक राहिली तर ते निम्म फाडा म्हणतील, मात्र कुणाला जाऊन देणार नाहीत. माता भगिनीला त्याचा जास्त अनुभव आहे. असो मग अशा पद्धतीनं एक शिल्लक राहिल्यावर परत भगवान शंकरांनी विचार केला आणि मग त्या एक शास्त्र असं सांगतो तो एक राहिला तर म्हणजे एक श्लोक शिल्लक राहिला होता. मग त्या श्लोकामधली अक्षरे मोजली आणि अक्षरे मोजल्यानंतर ती अक्षरे भरली महाराज 32. मग 32 मधले तिघांना वाटप केल्यानंतर 10 10 10 असे आले. मग राहिले शिल्लक किती? 2. मग ती 2 जी अक्षरे होती ती भगवान शंकर काय म्हटले, गाड्यानो आता तरी मला ती 2 अक्षरं तर काय तुम्ही द्यायला काय हरकत नाही. तेव्हा सगळ्यांचं सहमतीनं ती जी 2 अक्षरे घेतली ती तुकोबरा इथं सांगतात ती जी 2 अक्षरे होती ती 2 अक्षरे म्हणजे रा म.
मग ती राम अशी जी दोन अक्षरे होती ती भगवान शंकरांनी त्या रामनामाचा जप चालू केला. राम राम दोन्ही अक्षरे, राम राम दोन्ही अक्षरे,
राम राम दोन्ही अक्षरे, राम राम दोन्ही अक्षरे,
गेली पारे मने मने, गेली पारे गेली मरे.
तारे तारे
त्या दोन अक्षराचा जप चालू केला भगवान शंकरांनी. कुठल्या कुठल्या दोन अक्षरांचा?
राम
राम किंवा भजन करी महादेव हो, भजन करी
भजन करी महादेव, आ भजन करी महादेव,
भजन करे महादेव, भजन करे महादेव.
आ रामकृष्ण सदाशिवा, राम राम सदाशिवा, भजन करी महादेव, आ भजन करी महादेव.
राम कृष्ण सदा शिवा, राम कृष्ण सदा शिवा, भजन करे महादेव, भजन करे महादेव.